तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
जय महाराष्ट्र पब्लिक, एकदा चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज हा दिवस मला वाटते सत्तावीस डिसेंबर, तीन चार दिवस राहिलेत ह्या वर्षाला संपायला. तर मित्रांनो, एकच वैशिष्ट्य की तुम्ही जरी ह्या वर्षात कोणाला दुखवलं असेल तर त्याला मनापासून मी सॉरी म्हणतो. जर मी कोणाला दुखवलं असेल तर खरं मनापासून सॉरी. वर्ष संपत आलेलं आहे, तर आपल्या नवीन वर्षात परत नवीन सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला चॅनल असेल तर सबस्क्राईब करा. तर चला,
तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
तर मी जिमला आलेले, बघूया, शोल्डर मारतोय, बायसेप मारतोय. तर काल जिम बुडली, तर आपल्यावर योगेश सर आहेत, ती लेग पण घेऊ शकतात, कारण त्यांचा काय भरोसा नाही, ते एकदम हार्ड वर्कआउट करणार होतात आज. तर भेटूया डायरेक्ट.
शोल्डरचं वर्कआउट चालू केलं आणि यश आपल्याला रेकॉर्ड करतोय. तर डंबल प्रेस मारायला सगळ्यात पहिलं सेट साडे सतरा किलो का पंधरा kilo dumbbell, to three four. तर हे असं स्ट्रेट घ्या, थांबा जरा, घाम आला. वन टू, डंबल एकदम स्ट्रेट घ्यायचं, अडीच अडीच किलो जरी घेतलं तरी चालते. टू थ्री फोर, त्यानंतर लगेच साईड रेस्ट घ्यायचा. साईड एकदम मस्त पैकी शोल्डरला पंप बघा मित्रांनो कसा आलाय, एक नंबर पंप आलाय. टू थ्री, आता ही एक मशीन आहे, आपण चेस्ट मारतो तर पूर्ण मागे येऊन शोल्डरसाठी सुद्धा एकदम मस्त वर्कआउट आहे. थ्री फोर फाय, शेवट बघा एकदम पंप एकदम जबरदस्त व्हिडिओ सुद्धा काढलाय. तर हा आपला बारच्या ऐवजी आपण डंबल न करतो, कारण बार एकदम ट्रायसेप मारत होता, त्यामुळे आपण म्हणलं चला डंबल नाही मारू आपण. तर मित्रांनो एकदम जबरदस्त पंप आलाय, तर व्हिडिओ बघत राहा पंपसाठी. तर का आपला डॉक्टर प्रथमेश जाधव, आपला डॉक्टर जाबे. तर प्रथमेश जाधव खूप दिवसांनी आलेला आहे, तर हा आपले डॉक्टर आहेत, तर डॉक्टरचे स्टडी करतात. तर तुम्हाला काय वाटते, प्रथमेश डॉक्टर होणार का नाही? तर नक्कीच कमेंट सांगा. का बाया इथं बिल्डर सुद्धा आहे, डॉक्टर आणि बिल्डर सपाटे मारतात, सपा सप सपा सप. तर चला मित्रांनो व्हिडिओ बघा अगोदर.
आपलं वर्कआउट झालेलं आहे एकदम मस्त पैकी, शोल्डर आलेलं आहे. तर शोल्डर एकदम जबरदस्त आलेलं आहे. तुम्हाला जर बघायचं शोल्डर कसं आहे तर पुढची व्हिडिओ बघा, एकदम जबरदस्त शोल्डर मारलं. तर चला पहिले व्हिडिओ बघा, मग डायरेक्ट भेटूया दुकानात. चला.
Thank you.